नमस्कार खर तर आज या ठिकाणी अ आपले सहकारी दत्ताभाऊ गवारी यांच्या यांनी जो काही उपोषणाचा या ठिकाणी स्वीकारलेला आहे तर यांच्या उपोषणाचा आज हा चौथा दिवस आहे खर तर बंधून ही शोकांतिका आहे की आज संपूर्ण समाज तालुक्यातला या उपोषणाला मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा देत आहेत आपण पाहत आहे की गावगावचे ग्रामस्थ त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत आंदोलनाचा जो काही ओघ आहे तो या ठिकाणी वाढतोय परंतु या तालुक्यातील किंवा या ठिकाणी घोडेगाव प्रकल्पातील जे काही प्रशासन आहे हे प्रशासन किती गेंड्याच्या खातीरचं आहे हे आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं सांगावं हो लागल एक व्यक्ती मागणी करतोय की आमच्या विद्यार्थ्यांना चांगलं जेवण मिळावं हो। आमच्या विद्यार्थ्यांवरती त्या ठिकाणी अन्याय होऊ नये अशी मागणी घेऊन या ठिकाणी उपोषण करतायत खर तर वास्तविक पाहता यांना पत्राद्वारे अनेक वेळा कळवलेलं आहे की आपण विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या विद्यार आरोग्य संदर्भामध्ये विशेष अशी काळजी घेतली जावी परंतु या प्रशासनाने याच्याकडे साफ दुर्लक्ष केल्यामुळं आज ही वेळ आलेली आहे की आपल्याला शेवटचा हत्यार या ठिकाणी उपोषणाचा सा उपसावं उप लागलेला आहे आणि हे सगळं होत असताना चार दिवस या ठिकाणी संघर्ष चालू आहे लढा चालू आहे परंतु इथले जे प्रकल्प अधिकारी त्या प्रकल्प कार्यालयातील कुठलाही प्रशासन या ठिकाणी साधी विचारपूस करायला सुद्धा आलेलं नाहीये ही अत्यंत खेदाची आणि शोकांतिकाई मोठी कारण हे जे काही प्रशासन आहे हे कुणासाठी काम करते हा खर तर आज प्रश्न आहे आज हजारो कोटी निधी या ठिकाणी आदिवासी विकास प्रकल्प खर्च केला जातोय आणि त्याच्यातून जा आदिवासी बांधवांचं त्या ठिकाणी काळजी घेण्याचं काम केलं जाते परंतु आपल्याला स्पष्ट दिसते की इथलचा जो काही प्रकल्प अधिकारी आहे या मुजोर अधिकाऱ्याचं या ठिकाणी आपल्याला जे काही दुर्लक्ष आदिवासी बांधवांकडे होता होत आहे ते स्पष्ट दिसत आहे दो एक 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 आपले केले केले दोन दिवसापूर्वी भेटला काय खर तर त्या ठिकाणी आम्हाला एक सकारात्मक असा प्रतिसाद मिळाला मॅडम कडनं त्यांनी सांगितलं की आपलं जे काय म्हणणं आहे की संबंधित अधिकाऱ्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे त्याचबरोबर सेंट्रल किचन बंद केलं गेलं पाहिजे हे जे काय दोन प्रमुख मागण्या आम्ही त्या ठिकाणी मांडल्या तर मॅडमनी स्पष्ट सांगितलेलं आहे की या ठिकाणी मी एक अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे आणि ते अधिकारी नऊ तारखेला ऑलरेडी या तालुक्यामध्ये येऊन पण गेलेले त्यांनी त्यांचा अहवाल त्या ठिकाणी आमच्यापर्यंत आला तर आम्ही त्याच्यावरती दोन तीन दिवसामध्ये पुढल्या लगेच कारवाई करू परंतु आता मध्ये शनिवार आणि रविवार अशा दोन दिवस सुट्टी असल्यामुळं मला त्या ठिकाणी विशेष काय करता येणार नाहीये परंतु सोमवार मंगळवारी मात्र मी याच्यावरती तात्काळ कारवाई करीत असं मॅडमने आम्हाला सांगितलं सत्ता भाऊ यांची प्रकृती आपल्याला तर आम्ही पाहतोय की आज म्हणजे कालपर्यंत त्यांची जी काही परिस्थिती आहे ती जरा थोडीशी स्टेबल होती परंतु आज मात्र त्यांची जी काही प्रकृती आहे ती प्रकृती आज प्रचंड खाळवलेली आपल्याला दिसते त्यांना त्या ठिकाणी आशक्तपणा आहे छातीमध्ये पण त्यांच्या दुखाला सुरुवात झालेली आहे बीपी शुगर त्यांचं त्या ते ठिकाणी कमी व्हायला लागलेलं आहे शुगर त्यांची वाढलेली आहे बरेच मोठ्या प्रमाणामध्ये तर हे जे काही सगळे बाब आहे ही अत्यंत धोकादायक आहे एक व्यक्ती म्हणून सुद्धा आणि कुठल्याही माणसाच्या शरीरासाठी आणि म्हणून आमचं प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी हेच सांगणं आहे की तुम्ही एखाद्या व्यक्तीची मरणाची वाट पाहताय का तुम्हाला जर ही गोष्ट समजत नाहीये की एक सिम्पल बाब आहे की एक अधिकारी त्याने माहिती लपवण्याचा प्रयत्न केला विद्यार्थ्यांना चुकीचं किंवा निकृष्ट दर्जाचं अन्न त्या ठिकाणी खायला घातलं गेलं तर असं जर होत असेल आणि तरी सुद्धा अधिकाऱ्याला आपण पाठीशी घालताय हे खर तर आदिवासी बांधवांसाठी अत्यंत दुर्दैव आहे या ठिकाणी आमदार खासदार या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी फॉलोअप घेण्याचा प्रयत्न केला पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला परंतु तरी सुद्धा इथलच प्रशासन अशा पद्धतीने घेण्याची खात्री पांघरून बसले दिसली आपल्याला दिसते आपण खरंतर तर आता सकाळी बसनं या ठिकाणी हजारो ग्रामस्थ नागरिक येऊन गेलेले आहेत दत्ताबाहांच्या पाठिमाग मोठ्या प्रमाणामध्ये ते उभे आहेत आणि या ठिकाणी बसल्यानंतर आमचं बऱ्याच जणांचं बऱ्याचशा संघटनांच्या प्रतिनिधींचं या ठिकाणी आमच्या काही गावगावच्या सरपंच लोकप्रतिनिधी सदस्य लोकप्रतिनिधींचं सगळ्यांचं आता या ठिकाणी असं मत झालेलं आहे आणि तशी चर्चा पण झालेली आहे आमची की आता उद्या सोमवार आहे वर्किंग डे आहे आता चार दिवस या प्रकल्प अधिकाऱ्याला कुठल्याही प्रकारची जागा आलेली नाहीये त्याच्यामुळं आज या ठिकाणी दत्ता भाऊंचा अगदी सगळी पर शारीरिक परिस्थिती खालावली असताना या अधिकाऱ्याला त्याचं काहीही घेणं देणं नाही असं आपल्याला दिसतंय आणि म्हणून या अधिकाऱ्याला त्याच्या त्या बहिऱ्या कानांमध्ये आवाज त्या ठिकाणी आमचा पोहोचण्यासाठी उद्या आम्ही त्या प्रकल्प कार्यालयाला हजारोंच्या संख्येनं जाऊन त्या ठिकाणी या प्रकल्प अधिकाऱ्यांना घेराव घालणार आहोत तुझंही काम बंद आणि आमचंही काम बंद कारण तुझ्या मुजुरीला जर अशा पद्धतीनं जर तू वागणार असशील तर आम्ही सुद्धा तशाच पद्धतीनं तुला उत्तर देऊ केवळ आणि केवळ आम्ही कायद्याचे त्या ठिकाणी पालक पालन करणारे आहोत लोकशाहीला मानणारे आहोत म्हणून आम्ही सनदशीर मार्गाने या ठिकाणी उपोषण केलेलं आहे हे उपोषण चालूच राहील परंतु आशा गेंड्याच्या खात्रीच्या अधिकाऱ्यांना जर जाग येणार नसेल तर त्या ठिकाणी त्यांना आम्हाला हलवून जागा करावा लागेल आणि म्हणून आम्ही उद्या या ठिकाणी हजारो कार्यकर्त्यांसोबत हजारो पालकांसोबत हजारो लोकप्रतिनिधी सोबत आम्ही त्या ठिकाणी जाणार आणि त्या प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला घेराव घालणार आणि जोपर्यंत आमच्या ह्या दोन मागण्या मान्य होत नाहीत जोपर्यंत त्या अधिकाऱ्यावरती कारवाई होत नाही सेंट्रल किचन या ठिकाणी बंद केलं जात नाही तोपर्यंत आम्ही हा लढा त्या ठिकाणी चालू ठेवणार किचन बंद झालाच पाहिजे सेंट्रल किचन बंद झालाच पाहिजे झालंच पाहिजे रिपोर्ट पाठवणारा अधिकारी मुर्दाबाद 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 या मुजूर अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे झालंच पाहिजे झालीच पाहिजे या मुजूर अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे झालीच पाहिजे झालीच पाहिजे